आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा देवाच्या सोमवती यात्रेनिमित्त 2 लाखांहून अधिक भाविकांनी देवाचं दर्शन घेतलं. दुपारी 1 वाजता खंडोबा देवाचा पालखी सोहळा जेजुरी गडावरून कऱ्हा नदीकडे मार्गस्थ झाला. यावेळी हजारो भाविकांनी भंडाराची उधळण करत खंडोबा देवाचा जय जयकार केला. महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा देवाच्या दर्शनासाठी रविवारपासूनच भाविकांची मोठी गर्दी जेजुरीत दिसून येत होती. सोमवती यात्रेनिमित्त सोमवारी दुपारी 1 वाजता प्रमुख वतनदार इनामदार पेशवे माळवतकर आणि खोमणे पाटील यांनी आदेश दिल्यानंतर उत्सव मूर्तींसह पालखी सोहळ्यानं गडावरून प्रस्थान ठेवलं. यावेळी जेजुरी देवस्थानच्या वतीनं बंदुकीच्या फैरी झाडून सोहळ्याला सलामी देण्यात आली. यावेळी देवस्थानचे प्रमुख विश्वस्त अनिल सौदंडे, डॉक्टर राजेंद्र खेडेकर, ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे, मंगेश घोणे, पोपट खोमणे, अभिजित देवकाते, विश्वास पानसे, श्री खंडोबा पालखी सोहळा खांदेकरी मानकरी ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष जालिंदर खोमणे आणि सर्व पदाधिकारी, शहरातील 18 पगड जाती धर्मातील समाज बांधव, ग्रामस्थ, पुजारी, सेवेकरी, मानकरी, खांदेकरी उपस्थित होते. पालखी सोहळा गड प्रदक्षिणा करून पायरी मार्गानं मल्हार गौतमेश्वर छत्री मंदिर येथे स्थिरावत धालेवाडी मार्गे कऱ्हाणा स्नानासाठी मार्गस्थ झाला. सायंकाळी 5:45 मावळत्या सूर्याच्या साक्षीनं कऱ्हा नदी तीरी पापनाश तीर्थावर रंभाई शिंपीन कट्टा खंडोबा म्हाळसा उत्सव मूर्तींना विधिवत अभिषेक घालत करा स्नान घालण्यात आले. यावेळी हजारो भाविकांनी उत्सव मूर्तींबरोबर स्नानाची पर्वणी लुटली. कऱ्हा नदीवर समाज आरतीनंतर परतीच्या मार्गावर धालेवाडीकरांचा मानपान घेत दवणेमाळा येथे फुलाई माळीन कट्ट्यावर विसावा घेत सोहळा जेजुरी नगरीची ग्रामदैवता जानाई मंदिर येथे स्थिरावला. रात्री उशिरा महाद्वारामार्गे पालखी सोहळा गडावर दाखल झाला. रोजमारा वाटप होऊन सोहळ्याची सांगता झाली. सोमवती यात्रेनिमित्त होणारी भाविकांची गर्दी लक्षात घेता पोलीस प्रशासनाकडून यात्रेपूर्वीच नियोजन करण्यात आले होते. मुख्य गड मार्गावरील पथारीवाले विक्रेत्यांची अतिक्रमणे हटवण्यात आली होती. शहरात वाहनांना प्रवेश बंद करण्यात आला होता. राज्यमार्गावर वाहतूक पोलिसांसह विद्यालयीन युवक मित्रांची मदत घेतल्यामुळे वाहतूक कोंडी झाली नाही. पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक संजय जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे यांच्या नियोजनाखाली 14 अधिकारी आणि 170 कर्मचारी तैनात होते. शहरातील मुख्य मार्गांवर खेळणी, प्रसाद पुडे, भंडारा खोबरे, हार फुले, नारळ, मेवा मिठाईची दुकाने सजली होती. मात्र अपेक्षेपेक्षा भाविकांची गर्दी कमी झाल्यानं व्यावसायिकांमध्ये निराशा पसरली होती. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रल्हाद गिरमे, जेजुरी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.